नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. अंगात खाकी वर्दी परिधान करून समाजामध्ये स्टेटस निर्माण करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे, कारण महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. जवळपास साडेसतरा हजार जागा आहेत. एकतीस मार्चपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया पोलीस भरती दोन हजार एकवीसचा सिंधुदुर्गचा cut off. एकूण जागा होत्या नव्याण्णव. त्यापैकी बघा ओपन हे जे मेरिट आहे हे लागलेलं आहे एकशे पन्नास मार्कांपैकी. ओपन मेल एकशे सव्वीस, फिमेल एकशे सतरा, ई डब्ल्यू एस मेल एकशे पंचवीस, फिमेल एकशे चौदा, ओबीसी मेल एकशे वीस, फिमेल एकशे सहा, एस बी सी मेल एकशे अठरा, फिमेल एकशे दोन, व्ही जे ए मेल एकशे बावीस, एन टी बी मेल एकशे अठरा, फिमेल एकशे सहा, एन टी सी मेल एकशे पंचवीस, फिमेल एकशे दहा. हा होता दोन हजार एकवीसचा सिंधुदुर्गचा cut off. पोलीस भरतीच्या योग्य तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस हा व्यवस्थितपणे आपल्याला शिकवला जातो. इग्नाइट अकॅडमीचे जे शिक्षक तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटतात ते सर्व विद्यार्थीप्रिय शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. त्याचप्रमाणे कमी वेळेत जास्त अभ्यास होण्याच्या दृष्टिकोनातून व योग्य अभ्यास होण्यासाठी इग्नाइट पब्लिकेशनच्या माध्यमातून ही दोन पुस्तकं आपण प्रकाशित केलेली आहे. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा, दुसरं आहे वन लायनरचं पुस्तक. ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये मिळत आहेत. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी आजच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करायचं आहे.